Priyanka Vadra आता Wayanad येथून लढणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. भावाच्या राजीनाम्यानंतर आता बहीण उमेदवार असणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. राहुल गांधी रायबरेली राखणार तर Wayanad सोडणार अशी माहिती आता सूत्रांकडून मिळते. Priyanka Vadra Wayanad इथून लढणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. भावाच्या राजीनाम्यानंतर आता बहिणीला उमेदवारी देणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. राहुल गांधी रायबरेली राखणार, Wayanad सोडणार अशी माहिती आता सूत्रांकडून मिळते. राजकीय विश्लेषक जयंत माईणकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. जयंत सर, आपण पाहतोय की आता ही सूत्रांकडून माहिती मिळते, Priyanka Vadra Wayanad येथून लढणार असल्याची माहिती मिळते, यावर आपण काय विश्लेषण कराल?
नाही, हे बघ, अपेक्षितच तसा तो निर्णय आहे. याचं कारण Priyanka Gandhi या तशा राजकारणात ऍक्टिव्ह आहेतच. एक अपेक्षा अशी होती कदाचित त्या अमेठीतून लढतील, पण तसं झालं नाही. रायबरेली, अमेठी, फुलपूर हे नेहरू परिवाराचे ट्रेडिशनल मतदारसंघ. पण गेल्या वेळी जेव्हा यांचा पराभव झाला राहुल गांधींचा, तेव्हा त्यांनी Wayanad प्रिफर केलं. आता Wayanad म्हणजे एक प्रकारे नेहरू गांधी परिवार एकाच वेळी उत्तर प्रदेश आणि दक्षिण भारतातून सुद्धा आम्ही उत्तर आणि दक्षिण या दोन्ही ठिकाणाहून आहोत असं दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि Priyanka Gandhi एकदा म्हणजे Lok Sabha त प्रवेश करतील, त्याच्यामुळे गांधी परिवार त्यांचे तीन आता म्हणजे सोनिया गांधी, राहुल आणि प्रियंका ते तिघ जण राहतील. एक प्रकारे आपली घट्ट पकड ठेवायचा त्यांचा विचार दिसतोय. आणि माझ्या दृष्टीने दक्षिण आणि उत्तर भारतात आमचं प्रतिनिधित्व आहे. आम्ही केवळ उत्तर प्रदेशचे नाही, उत्तर भारताचे नाही, तर आम्ही पूर्ण देशाचे आहोत असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. असं जरी असलं तरी पण एक प्रकारची वंश परंपरा सुद्धा मात्र सुरू राहते. हा आरोप करणाऱ्यांना ते पण वस्तुस्थिती आहे की त्यांची वंश परंपरा सुरू राहते.
याचा Congress पक्षाला किती फायदा होऊ शकतो त्या संदर्भात काय विश्लेषण कराल?
फायदा तर निश्चितच आहे. याचं कारण असं आहे की सोनिया गांधींचं वय आणि त्यांना झालेला आजार हे लक्षात घेता सध्या त्या तेवढ्या ऍक्टिव्ह नाही आहेत, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे आता Congress जी काही आहे ती या दोन भावा बहिणींच्याच हातात आहे. म्हणजे मला आठवतं की पंजाबचे माजी मुख्यमंत्री अमरिंदर सिंग यांना जेव्हा काढण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी दो भाई बहन हा पार्टी चला रहे अशा प्रकारचं एक विधान केलेलं होतं. ही वस्तुस्थिती आहे की सध्या राहुल आणि प्रियंका यांच्या हातातच Congress चा कारभार आहे. परंतु तरी सुद्धा आतापर्यंत प्रियंका Lok Sabha त आलेल्या नव्हत्या. मला असं वाटतं हे या Wayanad च्या बाय election द्वारे जिथून राहुल निवडून आले होते, त्यांनी राजीनामा दिला होता, त्यांची तिथेही एंट्री होईल. आणि सोनिया गांधींची तब्येत, त्यांचं वय लक्षात घेता सर्व सूत्र दोन भावा बहिणींच्या हातात राहतील.
धन्यवाद माईणकर सर, आपण दिलेल्या या माहितीसाठी आणि केलेल्या विश्लेषणासाठी.